देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे राजकीय गुरु मनोहर भिडे नावाचे एक विकृत गृहस्थ मागची दहा वर्षे या राज्यामध्ये स्त्री द्वेष मुलींचा द्वेष आणि धार्मिक द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करतात ज्या मनोहर भिडेंच्या सांगलीतल्या बागेतले आंबे खाल्ले की महिलांना मुलं जन्माला येतात मुली जन्माला येत नाहीत अशा प्रकारचा एक जावई शोध मागच्या चार वर्षापासून जे मनोहर बिडे या राज्याला आणि देशाला सांगतात ते मनोहर बिडे संस्कृतीचं आचरण करण्याकरता स्मृती राज्य आणि केंद्राच्या आशीर्वादाने या राज्यामध्ये अंमलात आणण्याकरता सातत्याने महिलांच्या विरोधात चुकीची टिप्पणी करतात सातत्याने महिलांनी मुलींनी जीन्स नाही घातली पाहिजे टी शर्ट घातला नाही पाहिजे टॉप नाही घातले पाहिजे आणि आता त्याच्या पलीकडे जाऊन ज्या मुली ज्या महिला पंजाबी ड्रेसेस घालतात ज्या नाही का सलवार कुर्ता घालतात त्या हिंदू धर्मातल्या नाहीत किंवा हिंदू धर्माची संस्कृती जतन करण्यासाठी योग्य नाहीत अशा प्रकारचा एक घाणेरडा शोध का या मनोर पिढीने लावला आहे पुण्यातली जी वारी देशात आणि विदेशामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र आहे त्या वारीमध्ये वारी वारी येऊन त्यांनी अशा प्रकारचं स्टेटमेंट करून अशा प्रकारचं वाक्य उच्चारून एक प्रकारे महिलांचा आणि समस्त मुलींचा म्हणजे त्या पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या देशातल्या समस्त विश्वातल्या मुलींचा महिलांचा अपमान केलेला आहे एकूणच मनुष्य स्मृतीमध्ये महिलांना पडद्याच्या मागे ठेवणे त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवणे आणि महिला आणि मुली उपमुख्य वस्तू आहे अशा प्रकारचा इतिहासाचा दाखला पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न मनोहर बिडे करतात त्याचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही पुणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने आंदोलन केले आम्ही या मनोर बिडेचा धिकार व्यक्त करतो निषेध व्यक्त करतो आणि या मनोहर बिडेला राज्य सरकारने त्वरित अटक करावी अशी मागणी करतोय एक प्रकारे राज्य सरकारला आणि नका देशातल्या सरकारला ते हडक सरकार म्हणून ते नका या ठिकाणी उद्बोधित करतात कुठेतरी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना जो मागच्या काळात शब्द दिलेला आहे मनुस्मृती आणि महिलांना मनुस्मूर्ती मनी आचरणात आणून महिलांना एकूणच चार भिंतीच्या वेळ ठेवण्याचा तो शब्द पाळला जावा म्हणून ते या सरक, सरकार दोन्ही सरकारला हंडगा मानतात एक प्रकारे मनगा तलवारी आणि भाले घेऊन या राज्यामध्ये फिरून किंवा जाहीर फिरून इतर धर्माच्या लोकांवर धाक बसवण्याचा आदेश हे मनोरपीडे देतात म्हणून ह्या मनोरबिडे जागा ही सांगलीत किंवा महाराष्ट्रात नसून तुरुंगात आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे वारीमध्ये दरवर्षी बिडे तलवारी घेऊन घुसतात त्यानंतर वारकऱ्यांचं हे सगळं सांप्रदाय त्या वेगळ्याच त्या ठिकाणी दहशत निर्माण वारी ही पवित्र वारीमध्ये जे जे अनैतिक आहे ते दारू असेल मांसार असेल सत, आ, हत्यार म्हणजे शस्त्र असेल या सगळ्या गोष्टी निषेधारी असून सुद्धा हेच मनोहर बिडे त्यांचे चेले पेले या वारीमध्ये गेल्या वर्षीपासून दुडगुस घालतात हत्यार घेऊन येत आहेत आणि त्याचबरोबर वारकऱ्यांना धक्काबुक्की करतात जे वारकऱ्यांमध्ये चोपदार आहेत जे वारकरी आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी बिडे हा या राज्यातला देशातला धार्मिक आतंकवादी आहे असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे मागणी करताय का आमची ही आग्रही मागणी आहे की या ठिकाणी नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडसेन थोडी जरी नीतिमत्ता शिल्लक असेल तर त्यांनी या मनोहर बिडेवर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी अन्यथा येणाऱ्या सोमवारी आम्ही पुरेशा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हो शरद चंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने हो मान्य मुंबई उच्च न्यायालयामध्ये या मनोहर बिडेच्या विरोधात एक नका प्रायव्हेट याचिका दाखल करतो आणि आम्हाला खात्री आहे की भारताचं संविधान अर्थात मुंबई उच्च न्यायालय या मनोहर बिडेला अटक करण्याचे आदेश नक्की देईल